यापेक्षा बदनशीबी व्यक्ती कोणी नसेल जो त्याचं आयुष्य फक्त परिस्थितीच्या हिशोबानेच जगतोय. एक यशस्वी व्यक्ती तोच असतो ज्याने त्याचं आयुष्य एका विशिष्ट पॅटर्नच्या सवयींवर रचलेलं असतं, ज्याने आयुष्यातल्या विविध नियमांना शोधून त्यांचं पालन केलेलं आहे. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला या सवयी सांगणार आहे ज्याचं पालन केल्याने तुम्ही आयुष्यातल्या ज्या कोणत्या पडावात असाल तिथे आणखी प्रगती करून एक यशस्वी जीवन जगू शकाल. मला दिवसातून जेव्हा कधी वेळ भेटतो तेव्हा मी असं कुठेतरी फिरायला येत असतो. जरी बाहेर फिरायला जमत नसेल तरी मी घराच्या गच्चीवर जाऊन चालत असतो, कारण चालणं हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. कित्येक महिने मी सतत दहा हजार स्टेपचं काउंट जे असतं ते मी गोल कंप्लीट केलेलं आहे. आपल्या आयुष्यात जी काही गुंतागुंत चाललेली असते ती मनस्थिती घेऊन जेव्हा तुम्ही चालू लागता तेव्हा काहीतरी जादुई घडतं आणि आपोआप तुम्हाला या प्रॉब्लेम्स मधून बाहेर पडण्याचं एक मार्ग दिसू लागतं. बहुतेक याचा संबंध आपल्या मानवी इव्होल्युशनशी काहीतरी असावा, कारण आधी मानव देखील या अन्नाच्या शोधात सतत चालत असायचा. ते काहीही असो, तुम्हाला दिवसातून काही वेळ वेगळा काढता आलाच पाहिजे जिथे तुम्ही चालायला जाऊ शकाल. या चालण्यामुळे जरी तुम्हाला आयुष्यातल्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे जरी नाही मिळाली तरी निदान तुमची तब्येत तरी चांगली असेल. आपोआप तुम्ही या विचारांच्या गुंत्यामधून बाहेर पडताना स्वतःला पाहाल, स्वतःशी भेटाल आणि तुम्हाला या आयुष्याविषयी कृतज्ञता निर्माण होईल. जर वॉकिंग करत असताना सोबतीला जर कोणी असेल, तुमची वाईफ किंवा कोणता मित्र, तर त्यांच्यासोबत ही वॉकिंग करत असतानाची जी विशिष्ट चर्चा होत असते त्यातून तुमचं बॉन्डिंग निश्चितपणे काहीतरी वेगळंच निर्माण होईल. तर मित्र हो, आयुष्याच्या गुंतागुंतीतून सुटण्यासाठी आणि यशस्वी जीवन जगण्यासाठी चालणं हे खूप गरजेचं आहे. शिवराय हे खूप धार्मिक व्यक्ती होते, त्यामुळे सकाळी सूर्योदय होण्याच्या आधीच ते उठायचे. त्यानंतर ते विविध गायक आणि वाद्यांचं संगीत ऐकत देवभक्ती आणि ध्यान करायचे. मग लगेच व्यायाम करायचे. मग ह्या विधी पूर्ण झाल्यावर लगेच ते पूर्ण दिवसाची पूर्व तयारी करून या दिवसाला सुरुवात करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील त्यांच्यासोबत नेहमी एक डायरी ठेवायचे, ज्यात महत्वाचे क्लिपिंग्स, नोट्स किंवा सुविचार यासारख्या गोष्टींचा साठा ते करायचे. त्यामुळे मला देखील अशाच सवयी खूप महत्वाच्या वाटतात. माझ्या बेड जवळच माझा कम्प्युटर असतो, त्यामुळे लगेच उठल्या उठल्या मला देखील काहीतरी लिहून ठेवण्याची सवय आहे. दिवसाची ही सुरुवात योग्य रीतीने करणे खूप महत्वाचे आहे आणि यात या ज्या उठल्या उठल्या असणाऱ्या विशिष्ट सवयी आहेत त्या खूप महत्वाच्या ठरतात. आपल्या आयुष्यात सगळ्यात अमूल्य गोष्ट ही आपली वेळ असते आणि दिवसाच्या सुरुवातीलाच जर आपण या पूर्ण दिवसाचं योग्य नियोजन केलेलं असेल तर आपल्याकडून या वेळेची नासाडी होण्यापासून टळल्या जाऊ शकतं. आपला उद्देश हाच आहे की सकाळी सकाळी उठल्या उठल्या लगेच एका फ्लोईंग स्टेटमध्ये येणं.
तुम्ही एक यशस्वी व्यक्ती बनाल, तुम्हाला हव्या त्या ध्येयामध्ये तुम्ही यश संपादन कराल, पण हे यश काहीच कामाचं नसेल जर तुम्ही कुणाच्याच कामाला येणार नसाल तर. कित्येक लोकांनी सगळं काही संपादन केलेलं असतं, स्वतःचे बंगले बांधलेले असतात, गाड्या घेतलेल्या असतात, पण माणूस म्हणून जर ते फेल ठरणार असतील तर ते काहीच कामाचं नाहीये. त्यामुळे प्रत्येकाला इतरांच्या कामी येता आलंच पाहिजे, कधी हे ज्ञान देऊन तर कधी या देहाचाच वापर करून, लोकांमध्ये वावरून एकमेकांशी एका समाजाप्रमाणे वागता आलंच पाहिजे. मार्कस ऑरेलियस म्हणतात की आपण एकमेकांसाठी बनलेलो आहोत, पाय, हात आणि डोळ्यांप्रमाणे. सेनेका म्हणतात, एक असा व्यक्ती बना जो अस्तित्वात जरी नसला तरी तो कुणाच्या तरी आठवणीत नेहमी जिवंत असेल. मी हा चॅनल काढला आणि यानंतर माझे बरेच सबस्क्रायबर्स झाले. बरीच लोक मला विचारतात की यामागचं सिक्रेट काय, तर यामागचं सिक्रेट असं काही नाही, तुम्हाला इथे हजर राहावं लागेल. कधी तुमच्याकडून निम्न दर्जाचं काम होईल तर कधी तुमच्याकडून चांगलं देखील काम होईल, पण तुमच्याकडून ज्या काही चुका होतील त्यातून नेहमीच तुम्ही काहीतरी सुधारणा करून काहीतरी नवीन शिकवण घेऊ शकाल. पण तुम्ही जर सातत्यच ठेवणार नसाल तर तुम्हाला कळणारच नाही की नेमकं तुम्ही चुकताय तरी कुठे. मोठमोठी खेळाडू, कलाकार आणि प्रोफेशनल्स त्यांच्या आयुष्यात काहीतरी मोठं घडवून आणू शकतात, कारण ते हे सातत्य पाळू शकतात. लक्षात असू द्या, तुम्हाला जर तुमच्या झाडांची फळे खायची असतील तर त्या झाडाला तुम्हाला रोज पाणी द्यावंच लागतं. त्यामुळे आळसाला बाजूला ठेवा आणि कामाला लागा. एक खेळाडू नेहमी स्वतःला पुश करत असतो. जरी त्याला थकवा जाणवत असला, जरी त्याची बॉडी बस झालं आता असं जरी म्हणत असली तरी त्याला माहिती असतं की आणखी थोडासा दम त्याच्यात बाकी आहे. मी देखील जेव्हा कधी वॉकिंगला जात असतो तेव्हा सात आठ हजार पावले या फुटस्टेप काउंट मध्ये जेव्हा हा आकडा दिसायला लागतो तेव्हा मला देखील वाटत असतं की बस झालं आता. पण तेव्हा मी जेव्हा स्वतःला पुश करायला लागतो तेव्हा माझ्याकडून तो उर्वरित तीन चार हजाराचा आकडा कसं बसं पार केल्याच जातो आणि अशा प्रकारे मी माझं ध्येय प्राप्त करू शकतो. आता सध्या देखील मी थोडासा आजारी आहे, थोडंसं मेडिकेशन मला चालू आहेत, तर एवढा थकवा आणि आजारपण असताना पण थोडंसं आपल्यात क्रिएटिव्हिटी किंवा पोटेन्शियल हे बाकी असतं. इथे देखील आळसाला आपल्यावर विजय मिळवू देता कामा नये. हा फॉर्म्युला मी म्युझिक डायरेक्टर असताना जेव्हा मी संगीत क्षेत्रात काम करायचो तेव्हा मी वापरायचो, कारण या संगीत क्षेत्रात काम करत असताना मला एका रात्रीतूनच खूप सारं काम करून त्यांना द्यावं लागायचं. एका रात्रीतून एक नवीन म्युझिक बनवावं लागायचं, एखादी मोठी सीन आलेली असायची आणि तेवढ्या मोठ्या सीनचं म्युझिक करणं मला कधी कधी अशक्य वाटायचं. पण जसं जसं मी ते करत जायचो तसं तसं एका रात्रीतून मला एवढं मोठं काम माझ्याकडून केल्या जाऊ शकायचं. या एक्सपिरियन्समधून मला एक जाणीव झाली की जरी तुम्हाला आता थांबावं असं वाटत असलं तरी यापेक्षा बरंच काही करण्यासाठी तुम्ही कॅपेबल असता. तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे. आणि तुम्ही खरंच कॅपेबल आहात की नाही आहात हे तुम्हाला कसं कळेल? ते तुम्हाला कळेल खऱ्या कामाची सुरुवात केल्यापासूनच. आधी करायला लागा आणि जर होतच नसेल तर राहू द्या, पण प्रयत्न करणं सोडू नका.